काल गावं शहारली होती, शहरे बहरली होती, गल्ल्या सजल्या होत्या, रस्ते गजबजले होते, ढोल ताशांनी आसमंत दुमदुमला होता, अवघा महाराष्ट्र भगवामय झाला होता, हवा स्वाभिमानी झाली होती, नसा तरारल्या होत्या, छाती फुलून आली होती, कारण काल माझ्या राजाची जयंती होती. कपाळी चंद्रकोर, कोरलेली दाढी, गळ्यात आणि मनगटात रुद्राक्षांच्या माळा, भगवा फेटा, अंगात भगवा कुर्ता, पायात कोल्हापुरी चप्पल आणि मुखात शिवछत्रपतींचं नाव अशा थाटातले शिवभक्त रॅलीत किंवा कोणत्या तरी समाजकार्यात दिसून आले. हृदयात शिवविचारांची शिवज्योत प्रज्वलित झालेले हे शिवभक्त शिवशंभूच्या गजरात संघटितरित्या जेव्हा थाटामाटात शिवजयंती साजरी करतात तेव्हा त्यांच्या आजूबाजूचा परिसर सुद्धा चैतन्यमय होऊन जातो. रक्त सळसळतं आणि सगळं चित्र प्रेरणादायी वाटू लागतं. ही शिवभक्तांच्या महाराजांवरील श्रद्धेची ताकद असते. एका बाजूला हे चित्र असतं, मात्र दुसऱ्या बाजूला काही जणांच्या विक्षिप्त आणि विकृत वागणुकीमुळे बऱ्याचदा एक जात सर्व शिवभक्तांना टीकेचे धनी व्हावं लागतं. म्हणजे दाढी वाढवली म्हणजे कोणी शिवाजी महाराज होत नाही. शिवाजी महाराजांचे विचार आचरणात आणावे लागतात असे सल्ले त्यांना ऐकून घ्यावे लागतात. पण मंडळी, शिवविचाराने पेटलेले जे खरे शिवभक्त आहेत त्यांच्यासारखं बनणं खरंच सोपं काम नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खरे शिवभक्त होणं किती अवघड आहे याबद्दलची चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, शिवभक्त म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारांनी, आचारांनी आणि शौर्याने प्रेरित झालेले मावळे. हल्ली काही जण केवळ वेश परिधान करून किंवा दाढीची स्टाईल ठेवून शिवभक्त झाल्याचं दाखवतात, पण त्यांच्या वागणुकीत किंवा बोलण्यात मात्र जराही शिवविचारांची चुणूक दिसत नाही. एखाद्या महिलेशी गैरवर्तन करण्याबद्दल मित्रांमध्ये बोलणे, स्वतःला कूल दाखवण्यासाठी व्यसनांच्या आहारी जाणे, थोडा मोठ्यांचा अनादर करणे, त्यांची चेष्टा करणे, गरजू व्यक्तीला मदत न करणे, रस्त्यावरून जाताना विनाकारण गाडीचा कट मारणे, कुणाचाही दुस्वास करणे, गाड्यांचे हॉर्न किंवा मोठा मोठ्याले साऊंड वाजून लोकांना त्रास देणे, ग्रुप करून कुणाला तरी मारहाण करणे, गुन्हेगारी घटनांना प्रोत्साहन देणे, हे लोक कितीही शिवभक्तीचा शो ऑफ करत असले तरीही ते खऱ्या शिवभक्तांच्या कॅटेगरीत येत नाहीत. खरे शिवभक्त हे वैचारिक असतात, जे कोणाच्याही ऐकीव गोष्टीवर विश्वास ठेवण्यापेक्षा ऐतिहासिक पुस्तके वाचून त्यांचे संदर्भ पडताळून पाहतात. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि मावळ्यांनी आपल्या स्वराज्यासाठी, महाराष्ट्र धर्मासाठी, माय माऊल्यांच्या रक्षणासाठी, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी जे केलं त्याची त्यांना जाण असते. ते सगळं आठवलं की 300 किलोमीटरवर असलेल्या गडावरून ज्योत पळवत आणली तरी खऱ्या शिवभक्तांचे पाय थकत नाही.
एक एक शिवभक्त त्यावेळी 5 किलोमीटर पासून अगदी 20 किलोमीटर पर्यंतचं अंतर हसत हसत पार करतो. ज्योत घेऊन पळताना हातावर गरम तेलाचे थेंब पडतात, चरारून चटका बसतो, पण शिवभक्तांच्या हिमतीला ब्रेक लागत नाही. खरे शिवभक्त फक्त छत्रपतींची मूर्ती पूजण्यात धन्यता मानत नाहीत, तर त्यांचे विचार, व्याख्याने आणि भाषणाच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. झेंडे अडकवलेल्या गाड्या रस्त्यात लावून रस्ते अडवण्यापेक्षा वही पुस्तक वाटपापासून रक्तदान शिबिरे, स्वच्छ सुंदर गडकोट मोहिमा राबवणे, मुला मुलींच्या कलागुणांना वाव देणे आणि प्लॅटफॉर्म त्यांना मिळवून देणे अशी कामे करताना दिसतात. रॅलीच्या माध्यमातून नुसतं धांगडधिंगा करण्यापेक्षा वृक्षारोपण, वाचनालय निर्मिती, संघटनांच्या माध्यमातून स्किल डेव्हलपमेंट कोर्सेसचं आयोजन अशी समाजोपयोगी कामे आयोजित करतात. पोकळ घोषणा देण्यापेक्षा खऱ्या शिवभक्तांनी समाजकार्याचा वसा घेतलेला असतो. जय भवानी जय शिवाजी ही घोषणा, प्रौढ प्रताप पुरंदर ही गारद आणि जय शिवराय ही नमस्काराची पद्धत त्यांच्याकडे प्रेरणा म्हणून असते. शिवरायांच्या नावाचा जयघोष करून एकमेकांचा हात हाती धरून शिवरायांसारखं सर्वांना सोबत घेत एकत्रित प्रगती साधण्यासाठी शिवभक्त हा कटिबद्ध असतो. तो कुणा लोकांचा द्वेष करत नाही. शिवजयंती, छत्रपती संभाजी महाराजांची जयंती, शिवरायांचा राज्याभिषेक अशा एका एक ऐतिहासिक दिवसांपुरती त्याची शिवभक्ती दिसून येत नाही, तर ते कायम शिवशंभू विचारांचे पाईक होऊन जगतात. शिकून सवरून स्वतःसोबत समाजाची आणि पर्यायाने देशाची प्रगती साधण्यासाठी प्रयत्नशील राहतात. कारण ज्या छत्रपतींनी मनात स्वराज्य आणि स्वातंत्र्याची आग पेटवली त्यांचा देश किंवा हे राज्य पुन्हा कुणाचा गुलाम होऊ नये हे ध्येय त्यांच्या मनात कायम असतं. मंडळी, खरे शिवभक्त गडकिल्ले स्वच्छ ठेवतात. त्यांना महाराजांच्या स्मारकासोबतच गडकिल्ल्यांच्या संवर्धन आणि संगोपनाची जबाबदारी ही मोठी वाटते. महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले ऐतिहासिक वास्तू, त्यांचे जुने दस्तऐवज, हत्यारे, त्यांनी लिहिलेली किंवा त्यांच्या बाबतीत लिहिलेली ऐतिहासिक पत्रे याचं संशोधन आणि संगोपनासाठी तो नेहमी आग्रही असतो. अशा अनेक गोष्टींचं, तत्वांचं पालन करणारा शिवभक्त होणं खरंच अवघड काम असल्याचं बोललं जातं. आता तुमचं याबद्दल मत काय? शिवभक्त होणं खरंच सोपं काम आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.